याआधी आपण कुठल्या पार्टीमध्ये होतात आणि अ, आज भारत भारतीय जनता पक्षात प्रवेश करण्यामागचा तुमचा नेमका उद्देश काय?
अ, ह्या अगोदर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आम्ही होतो, पण मनासारखं काम करायला मिळत नव्हतं. मग काम करण्यासारखा कुठला पक्ष असेल तर मग आत्ता सत्तेवर असलेला पक्ष. मग आम्ही अ, सन्माननीय मंगेश पाटील साहेब यांच्याशी आम्ही चर्चा केली आणि विचार केला की आपण अशा पक्षाबरोबर काम करायला ज्या पक्षाबरोबर आपल्याला असं काहीतरी काम करायला मिळावं की ज्या कामाने आपला मान सन्मान उंचावला पाहिजे.
किती प्रवेश झालेला आहे काय?
आत्ता प्रवेश करताना अनेक अ, म्हणजे काही उपसरपंच, माजी उपसरपंच आणि अन्य सदस्य पदाधि बाकी पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आहे. तर संपूर्ण ग्रामपंचायतीच्या पदाधिकाऱ्यांनी प्रवेश करणं यामागचा नेमका हेतू काय?
अ, की काल परवापर्यंत ब- म- पक्षाच्या माध्यमातून कुठलं काम करायला मिळत नव्हतं आणि अशा पद्धतीचं काम करायला मिळावं की ज्या पद्धतीनं गावाचा विकास ज्या कशा पद्धतीने होईल, मग तो विकास करताना मग आम्हाला जेव्हा मार्गदर्शनपर जेव्हा मंडळी मिळाली, आम्ही मंगेश पाटील साहेबांच्या माध्यमातून जेव्हा त्याविषयी चर्चा केली, आम्ही केशव पाटील साहेबांशी बोललो, तेव्हा त्या माध्यमातून आम्हाला माहिती मिळाली आणि आम्हाला असा पूर्ण विश्वास आला की आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आमच्या गावाचा विकास करू शकतो. आणि म्हणून मग सगळ्यांनी विचार केला आणि या पक्षामध्ये आज जाहीरपणे प्रवेश केला.
आज अ, भारतीय जनता पक्षामध्ये विविध कार्यकर्त्यांनी आणि प ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला आहे. ते पक्षाचे प- जबाबदार पदाधिकारी म्हणून नेमकं काय सांगाल या प्रवेशासंदर्भामध्ये?
चामला ग्रामपंचायतच्या होऊ घातलेल्या उपसरपंच निवडणुकीमध्ये गेल्या अनेक दिवसापासून संभ्रम निर्माण होता. अशाच परिस्थितीमध्ये त्या तेथील त्यांचे मार्गदर्शक दिनेशजी दाबणे असतील, गजाननजी भोईर असतील, यांनी भारतीय जनता पक्ष म्हणून आमच्यापर्यंत संपर्क साधला आणि आम्ही त्यांना प्रत्येक वेळोवेळी मदत करण्याचा प्रयत्न केला. आणि त्या अनुषंगाने त्यांनी बघितले की बाबा ज्या ठिकाणी आपण आहोत त्या ठिकाणापेक्षा आपल्याला ह्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला मदत होते, चांगल्या पद्धतीने गावाचा विकास करण्यासाठी आपण मुख्य प्रवाहामध्ये येतोय, हा उद्देश घेऊन आज ते भारतीय जनता पक्ष या कुटुंब प्रमुखाम कुटुंबामध्ये यात प्रवेश केला आहे. आणि खऱ्या अर्थाने चामला ग्रामपंचायतचा किंवा चामला गावाचा विकास कसा व्हावा यासाठी भारतीय जनता पक्ष या कार्यकर्त्यांच्या पदाधिकाऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील.
एक मिनिट, एक मिनिट.
हे कुंदनी ना.
मामा इकडे बघा.